सर्वांना नमस्कार. मी गव्हाणचा आवाज गायक निवेदक समालोचक rajkiran koli आपलं सर्वांचं आवाज कलाकारांचा ह्या यूट्यूब चॅनलवरती अंतकरणापासून सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा व्हिडिओ विशेष खास आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तरच संपूर्ण पहा, अन्यथा वेळ काढून पहा. कारण समोर आपण पाहतोय छत्रपती शिवरायांचं सुंदरसं मंदिर आणि त्या मंदिरातील छत्रपती शिवरायांची स्मितहास्य करणारी ही मूर्ती, जी तुम्हाला संपूर्ण भारतामध्ये किंवा विश्वामध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही आहे. महाराजांच्या अनेक सुंदर सुंदर मूर्ती आहेत, परंतु स्मितहास्य करणारी मूर्ती तुम्हाला ह्याच मंदिरात पाहायला मिळेल. त्याचं कारणही विशेष खास आहे. मग तुम्हाला ते कारण जाणायचं असेल तर संपूर्ण व्हिडिओ पाहायला लागेल.
सर्वांना नमस्कार. मी rajkiran koli, गायक निवेदक समालोचक, आपल्या सर्वांचं आवाज कलाकारांचा या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. तर मित्रांनो, गुढीपाडवा कालच झाला आहे आणि आपल्या सर्वांना हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गाडी नवीन घेतल्यानंतर सहसा आपण देवदर्शनाला जातो आणि पहिल्यांदा आम्ही आमच्या गावातील आमची ग्रामदेवता संतूबाईला भेटलो, नंतर चिरनेरच्या महागणपतीला भेटलो. आता व्हिडिओचा शीर्षक तुम्हाला वाचल्यानंतर किंवा पाहिल्यानंतर कळलं असेल आज आम्ही कोणत्या देवाला भेटायला चाललो आहे. हा देव असा आहे ज्या देवांमुळं आपला हिंदू धर्म शाबूत राहिला आणि म्हणूनच ह्या देवाला भेटताना आज प्रचंड असं मनामध्ये प्रेम आणि जिव्हाळा आहे. इथून आम्हाला जवळजवळ 2 तासाचं रनिंग आहे आणि सर्वांना माहीत आहे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचं मंदिर अजूनपर्यंत कुठेही नव्हतं. कर्नाटकात एक मंदिर आहे, परंतु महाराष्ट्रातलं पहिलं वहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, जे की 17 मार्च रोजी या मंदिराचं अनावरण झालं, उद्घाटन झालं. तर सुंदरसं मंदिर पाहायला आम्ही जातोय. हा व्हिडिओ कसा वाटला जरूर आम्हाला कळवा आणि विशेष म्हणजे मी सांगेन, जर वेळ असेल तरच हा व्हिडिओ बघा, वेळ नसेल तर वेळ काढून हा व्हिडिओ बघा. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये बनून राहा. जाऊया आणि जर्नी कशी आहे पाहूया.
आम्ही सकाळी लवकर घर सोडलं.
कारण आपल्याला माहीत आहे, व्हिडिओ शूट करायची म्हटली तर ती जागा बऱ्यापैकी मोकळी पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मंदिर अगदीच कमी कालावधीमध्ये भरपूर असं प्रसिद्ध झालं. त्यामुळे आम्ही ठरवलं लवकर घर सोडूया आणि विशेष म्हणजे आम्ही सुट्टीचा दिवस वगळून ऑड दिवशी लवकर गेलो, त्यामुळे आम्हाला गर्दी कमी मिळाली आणि मनाप्रमाणे शूटिंगही करता आली. खरं तर जातानाच आम्हाला पाऊस वाटेत लागला, जास्त नाही थोडासा स्वागत पावसाने केलं. छत्रपती शिवरायांचं मंदिर ह्यापूर्वी फक्त कर्नाटकात होतं, ते पाहण्याची भरपूर अशी मनामध्ये इच्छा होती. नंतर काही वर्षापूर्वी मराठेपाड्याचं मंदिर बनतंय असं ऐकिवात होतं की मंदिर बनवायला सुरुवात केली, परंतु थोडासा उशीर होत होता. परंतु असं म्हणतात ना, late is better than never किंवा सब्र का फल मिठा होत आहे. उशिरा का होईना परंतु छत्रपती शिवरायांचं सुंदरसं मंदिर आपल्या महाराष्ट्रामध्ये बनलं आहे. उशिराने परंतु खूप सुरेख असं मंदिर बनलं आहे. मराठेपाड्याच्या एंट्रीवरती आलो, छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष केला. खूप सुंदर अशी एरिया, गावखेड्यातून जाताना तिथलं वातावरण पाहताना आनंद येतो. विशेष म्हणजे पावसाळ्यामध्ये जर गेलो तर ह्या एरियामध्ये पूर्णपणे हिरवळ पाहायला मिळेल, कारण बाजूला पहा तुम्ही भात शेती जास्त आहे आणि आता मंदिराचा कळस मात्र आपल्याला दिसायला लागला. दुरूनच मंदिर सुंदरसं दिसतं आणि छोट्याशा या गावातून मराठेपाड्यातून जाताना अगदीच गावाकडे आल्याचा आनंदही होतो. आम्ही जवळजवळ लवकरच पोचलो, त्याच्यामुळे मात्र विशेष गर्दी काहीच नव्हती. जसं आपण मंदिराकडे पोचतो, शंकरजी भगवान ध्यान अवस्थेमध्ये आपल्याला पाहताना अगदीच आनंद होतो. मंदिराच्या बाजूला आपण जर परिसर पाहिला तर भात शेती आणि छोटी छोटी घरं, सुंदरसा गाव पाहायला मिळतो. विशेष मजा येईल पावसाळ्यामध्ये ह्या ठिकाणी पाहायला. आणि अशा या सुंदरशा जागेमध्ये छत्रपती शिवरायांचं मंदिर आपण अगदीच थाटात, मानाने, अभिमानाने उभं असलेलं पाहायला मिळतं. हळूहळू मंदिराकडे जाण्याचा मार्ग पाहिला. आत्ताच उद्घाटन झाले असल्यामुळे ठिकठिकाणी छत्रपती शिवरायांचे भगवे झेंडे पाहायला मिळाले. अजूनही बाहेरच्या बाजूला काम बाकी आहे, काम चालू आहे, परंतु आत्तापर्यंत जे काम झालं आहे ते सुपीक आणि सुपर्ब आहे, सुंदर आहे. आतमधली छत्रपती शिवरायांची मूर्ती असेल किंवा कोरीव काम असेल, सर्व काही.
शंकर भगवान मेडिटेशन स्थितीमध्ये म्हणजेच ध्यानमुद्रा अवस्थेमध्ये पाहायला मिळतात. भव्य अशी मूर्ती अगदीच आपल्याला तटबंदीच्या समोर पाहायला मिळते. महाद्वाराच्या आजूबाजूला उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला घोडे, मावळे, हत्ती अशी एक सुंदरशी सजावट केलेली आहे. समोरही चांगली बाग आहे. जसं आपण हा महाद्वार पाहतो ना, महाद्वाराचा दरवाजा पाहिला की त्याच्या बाजूला पहा हे सुंदरसे मावळ्यांचे चित्रीकरण केलेलं आहे. हुबेहूब सजीव वाटावे असे हे पुतळे उभारलेत. घोडे, हत्ती अतिशय सुरेखरित्या बनवलेले आहेत. एकत्रित गेल्यानंतर आणि ते पाहिल्यानंतर बाहेरूनच मन प्रसन्न होतं. महादरवाजातून जसं आपण छोट्या दरवाजातून डोकावलं तरीही आपल्याला छत्रपती शिवरायांचं मुखदर्शन होतं आणि अंगावरती आपल्या शिरशिर येते आपल्या महाराजांना स्वयंभू पाहिल्यानंतर. आतमध्ये गेल्यानंतर आतला परिसर पहा. मंदिराच्या चारी बाजूने प्रदक्षिणा मार्गासारखा आपल्याला हॉल ऑफ फ्रेम बनवलेला आहे. प्रदक्षिणा मार्ग पण आपला प्रदक्षिणा पण मंदिराला होऊन जाते आणि त्या प्रदक्षिणा मार्गामध्ये हॉल ऑफ फ्रेम आहे, जिथं छत्रपती शिवरायांचं जीवन संपूर्ण पाहायला मिळतं. मंदिराच्या आतमध्ये पहा, सुंदरसं नक्षीकाम केलं. आतमध्ये चढताना छत्रपती शिवरायांची ती तेजस्वी मूर्ती पाहताना मनाला विलक्षण आनंद होतो. आजपर्यंत अनेक देव आपण पाहिलेत, परंतु त्या देवांना, त्या देवांची मंदिरं साबूत ठेवणारा देव म्हणजे माझा राजा छत्रपती शिवराय. मूर्ती पहा, मूर्तीकडे तुम्ही एक टक पहा. अनेक मूर्त्या तुम्ही पाहिल्या असाल, परंतु ही मूर्ती तुम्ही व्यवस्थित निरीक्षण करून पाहिलं तर ही मूर्ती स्मितहास्य करते. आऊसाहेबांचं मंदिर मूर्तीच्या मुख्य गाभाऱ्याच्या आपण समोरून पाहताना डाव्या बाजूला आणि निश्चितच आई भवानी मातेचं हे मंदिर उजव्या बाजूला पाहायला मिळतं. सुंदरसं कोरीव नक्षीकाम, रंगरंगोटी आणि लाईट्स वगैरे लावलेले आहेत सभामंडपामध्ये.
सर्वांना नमस्कार. आज ज्या व्हिडिओबद्दल तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं, आपल्या सर्वांचा अभिमान म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील पहिलं वहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर.
ज्या राजामुळं आपल्या हिंदू धर्मांचे देवता आणि मंदिरं साबूत राहिली, त्या महाराजांचं मंदिर बनवायला आपल्याला जवळजवळ किती वर्ष लागली. परंतु आज मराठेपाड्यामध्ये हे जे मंदिर पाहिल्यानंतर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती समोर पाहिल्यानंतर कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. पूर्णपणे आपला देव कसा आहे, पूर्णपणे आपला देव कसा आहे, त्या देवांचा पोशिंदा. कारण आपला महाराष्ट्र 350 वर्ष घोड्यांच्या टापाखाली कणत होता. जेवायलाही आपल्याकडे काही नव्हतं. आया बायनींवरती मात्र पूर्णपणे अत्याचार होत होता. अशा वेळेला या छत्रपती शिवरायांनी शिवनेरीवरती जन्म घेऊन आपल्यावरती अक्षरशः परोपकार केले. 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये रक्ताभिषेक करून आपल्या स्वराज्याची स्थापना करण्याची घोषणा केली. तोरणागड जिंकून आपल्या स्वराज्याचं तोरण बांधलं आणि रायगडावरती मात्र आपल्या राज्याची राजधानी म्हणजे आपल्या रायगडावरती आपल्या त्या संपूर्ण स्वराज्याचं एक शपथविधी झाला. आज मराठेपाड्यामध्ये आल्यानंतर एवढं धन्य झाल्यासारखं वाटतं, कारण आपल्या महाराजांचं समोर दर्शन तेही मंदिराच्या गाभाऱ्यात पाहायला मिळतं. आपण आता एकदा सर्वजण मिळून जोरदार आरोळी देऊया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर. अशा छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा आणि खरोखरच ज्यांनी कोणी ही संकल्पना साकारली त्या सर्वांचा मी पुन्हा एकदा अंतःकरणापासून आभार मानतोय आणि धन्यवाद.
तुम्ही जसं ह्या मंदिरामध्ये गेलात ना, मनाला वेगळीच उभारी मिळते. आपण मंदिराच्या बाहेरून बघा, मी छोटासा जो प्रदक्षिणा मार्ग आहे तिथून संपूर्ण मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्ही मोठा प्रदक्षिणा मार्ग आहे तोही तुम्हाला अगदी सहजपणे एक्सप्लोअर करता येईल. आणि हा छोटा प्रदक्षिणा मार्ग आहे जो मंदिराच्या आतल्या गाभाऱ्यातून आहे, इथूनही तुम्हाला संपूर्ण मंदिर अतिशय सुबकरित्या पाहायला मिळतं.
मंदिरामध्ये बाग सुंदररित्या फुलवली, सजवली सुद्धा. पर्यटकांना विशेष सूचना असेल, कृपया करून कोणीही फुलं तोडू नका, बागेची नासाडी करू नका आणि ह्या मंदिराचं आणि बाजूच्या बुरुजाचं, गडकोटाचं कृपया करून कोणत्याही प्रकारे नुकसान करू नका अशी विनंती असेल. सुंदरशा दीपमाळा पाहायला मिळतात, छोटी छोटी मंदिरं पाहायला मिळतात, मशाली पाहायला मिळतात. शिवकालीन जे जे उत्तम ते ते सर्व काही करण्याचा प्रयत्न ह्या मंदिरामध्ये केलेला आहे. शिवभक्तांसाठी ही एक पर्वणीच आहे असं मी म्हणेन. जरूर प्रत्येकाने जावं आणि पाहावं, आयुष्यात एकदा तरी पाहावं असं हे मंदिर आहे.
माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या शिवबार, माझ्या राजा र. असा हा थोर गुणी शिवराय, बुद्धी शक्तीचा संगमी शिवराय. हे असा हा थोर गुणी शिवराय, बुद्धी शक्तीचा संगमी शिवराय. दूरदृष्टी किती वर्णावी राजाची, दिशा दर्शनी माय जिजाऊ त्याची. दूरदृष्टी किती वर्णावी राजाची, दिशा दर्शनी माय जिजाऊ त्याची. समर्थ गुरु लाभले पुण्याई, असा हा थोर गुणी शिवराय. हो असा हा थोर गुणी शिवराय, हे असा हा थोर गुणी शिवराय.
माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या शिवबार माझ्या राजा, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या शिवबार माझ्या राजा, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या शिवबार माझ्या राजा, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या शिवबार माझ्या राजा.
वृद्ध झाली होती हिंद जनता, संजीवनी दिली शिवत्राता. वृद्ध झाली होती हिंद जनता, संजीवनी दिली शिवत्राता. काळजाचे मावळे मिळवे शिवबा, स्वातंत्र्याचे बीज पेरले हृदया.
काळजाचे मावळे मिळवे शिवबा, स्वातंत्र्याचे बीज पेरले हृदया.
चकमकती तलवारी
खणखणा,
गुलामीशी लढा दिला.
खणखणा,
चकमकती तलवारी
खणखणा,
गुलामीशी लढा दिला.
खणखणा.
शिवप्रताप गाजला दाही दिशा, हो शिवप्रताप गाजला दाही दिशा. त्याने मोगलांचा पाडला हो फडशा, त्याने मोगलांचा पाडला हो फडशा.
माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या शिवबार, माझ्या राजा.
धर्मनिरपेक्ष राज्य त्यांनी केले, परस्त्रीला माते सम मानले. धन्य धन्य त्यांचे जीवन झाले, अमरत्व प्राप्त त्यांना झाले. असा हा थोर गुणी शिवराय, अशा हो छत्रपती शिवबाला. वंदन कोटी कोटी हो त्याला, मुजरा हो त्याला देशाचा, सन्मान जगत जेत्याचा. असा हा थोर गुणी शिवराय, जाणता राजा हो अमुचा, इतिहास हो प्रेरक शक्तीचा, जाणता राजा हो अमुचा. असा हा थोर गुणी शिवराय.
माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या माझ्या शिवबार, माझ्या शिवबार, माझ्या राजा.
छत्रपती शिवरायांच्या मूर्ती असणारं विक्री दालन, पुस्तकं वगैरे तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हालाही छत्रपती शिवरायांचं हे मंदिर पाहायची इच्छा आहे का? आणि निश्चितच तुम्ही जर शिवभक्त असाल तर ह्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहणार नाही आहे आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहणार नाही आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. सर्वांचे आभार. आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलात आणि हो, जरूर लाईक, मॅक्झिमम शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आणि निश्चितच जय शिवराय ही कमेंट लिहायला विसरू नका. सर्वांचे आभार, धन्यवाद.